निनाई अग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तसम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल कोकणातील सर्व पिकांसाठी भाजीपाल्यांसाठी फळे फुलांसाठी उपयुक्त पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत हात प्रोटो पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत खत म्हणजे कसई दोडमार्ग शहर विकास आराखड्या संदर्भात नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांनी पत्रकार परिषद घेत माहिती दिली तसंच विरोधकांचाही समाचार घेतलाय पाहूयात आज पत्रकार परिषद घेण्याचा एकमेव हेतू म्हणजे जो विकास आराखडा आणि त्याची हरकती आणि त्याची सर्वात बारा तेरा तारीखला होणारी जी सुनवाई आहे सुनावणीच्या संदर्भात आज मी एवढे दिवस झाले हा विकास आराखडा दोन हजार सतराला त्याचा ठराव झाला होता आणि आज आठ वर्ष झाले त्या ह्या सर्व आराखड्यामध्ये जे काय घडलं आणि जे लोकांच्या हिताचं आहे लोकांच्या नुकसानाचं आहे हे सर्व आज जनतेला समजलं पाहिजे एवढे दिवस मी कुठची पत्रकार परिषद विकास आराखड्याच्या संदर्भात घेतली नव्हती पण हा विकास आराखड्याच्या संदर्भात पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे काही आपल्या समाजामध्ये असलेले पुढारी म्हणा किंवा नेते म्हणा किंवा काही जे लोकांमध्ये गैरसमज पसरत आहेत गैरसमज असे पसरतात की नगरपंचायतने काहीतरी मोठं तुमच्यावर लादलेलं ला आहे नगरपंचायत तुमचं नुकसान करत आहे हे सर्व गोष्टी खोट्या आणि चुकीच्या आहेत ज्या ज्या लोकांना काही हरकती असतील त्या हरकतींची तर बा बारा तारीख तारीखला त्यांचं म्हणणं आम्ही घेणार होतो त्यापूर्वी पण उद्या उद्या आहे उद्या आम्हाला जरी नगरपंचायत जेव्हा विचारलात तरी त्यांची प्रश्नांची आम्ही सर्व उत्तरं दे देऊ ह्या विरा विकास आराखड्याचं ठराव सोळा तीन दोन हजार सतराला पूर्वी झाला होता त्यानंतर एकवीस सात दोन हजार अठराला त्याची मुदत वाट भेटली त्या विकास आराखड्याच्या नंतर प्रोसेस असते ती पाच बारा दोन हजार अठरा रोजी आपण पत्रव्यवहार करून वगैरे सर्व ते मंजूर करण्यात आलं एकोणीस एक, एक दोन हजार एकवीस रोजी जी, जी आय एस प्रमाणे प्रमाणेने पूर्ण एल यूचं आपण जे एक संस्था निवडली होती टंडन अर्बन सोश सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड आणि नगरपंचायत पराभ विकास आराखड्याचे टीपी नगर रचनाकार ह्यांच्याने संस्था निवडली होती ती आणि ही सर्व नगरपंच नगर, नगर रचनाकार यांचे काही अधिकारी ह्या आराखड्यासाठी त्यांच्यानी नि निवडले होते आणि हा सर्व आराखडा आणि ए एल यू त्यांच्यामार्फत नगरपंचायतला भेटलेला आहे आणि हा आराखड्याचा सर्व जे ओपन प्लेस जे काय रस्ते जे काय घरं जी होती ती एल यूमध्ये फायनल झाली त्यानंतर नगरपंचायत बरखास्त झाली आपलं प्रशासन लागलं प्रशासनच्या काळामध्ये एल ओ प्रसिद्धी करण्यात आला दोन हजार एकवीसमध्ये तर प्रसिद्धीकरणात परत त्याची दोन हजार चोवीसमध्ये सर्व नगररक्षी सदर क्षेत्रातील विकास योजना तयार करण्यासाठी व त्यासाठी संपूर्ण नगरपंचायत हद्दीतील क्षेत्रांचे संरक्षण करणे आणि जे काय आरक्षित जागा करायची असतात कुठे आरक्षण टाकायचं असतं हे दो वीस चार दोन हजार एकवीसमध्ये नगर रचनाकारांचे जे निवडलेले अधिकारी होते सीओ होते ह्यांच्या आरक्षण टाकण्यात आली सोळा आठ दोन हजार बावीसला पारास पारु, पारु आर विकास आराखडा जो प्रस्तावित करण्याचा आ आराखडा होता हा अधिकारी कस नगरपंचायतकडे मुख्य अधिकारी यांच्याकडे दुरुस्तीसाठी आला सोळा आठ दोन हजार बावीसला नगरपंचायत कशी दोन विशेष सभा जो सर्व प्रोसेस झाल्यानंतर जे आमच्या लक्षात आलं की हा विकास आराखडा जर फायनलाइज झाला तर आपल्या काही लोकांची नुकसान होऊ शकतात त्यामुळे मी विशेष सभा ठराव क्रमांक म्हणजे ते यासाठी एक वेळ ह्या विकास आराकडे ठराव जे आपण घेण्यासाठी अठ्ठावीस सात दोन हजार तेवीसला आपण ती ठराव घेतला होता व त्यानंतर परत लो जर सर्व सदस्यांना विचारून सहा दोन दोन हजार चोवीसला पारू विकास आरा योजनेनंतर बदल सुचविले दोन सभा घेतल्या तिथे बदल सुचविले आणि अकरा तीन दोन हजार चोवीस पारू विकास आराखडा प्रसिद्धीसाठी मंजुरी देण्यात आली अकरा तीन दोन हजार चोवीसला बारा तीन दोन हजार चोवीस रोजी जो आराखडा आहे हा आरा आराखडा राज्यपत्रात जो आपण गॅजेट मोठं तो के करून आपण लोकांना जो प्रसिद्ध केला आणि प्रसिद्ध केल्यानंतर तीस दिवसाची मुदत लोकांना हरकती घेण्यासाठी दिल्या आणि ह्या तीस दिवसानंतर ज्यांची जी लोकांची हरकतीचं म्हणणं असतं काय त्यांचे बदल करायचे असतात नागरिकांचे सुनावणीसाठी बारा तेरा हे दोन दिवस आम्ही निवडलेले आहेत आणि प्रत्येकांना तशी पत्रव्यवहार पण गेलेले आहेत ज्या पत्रामध्ये त्यांचा ॲड्रेस टाकून दिला त्या ॲड्रेसवर पत्रव्यवहार केलेले आहेत काहींना व्हॉट्सअपवर पण पत्र पाठवलेली आहेत आणि हरकती जे आले आहेत ते ले ले। बारा तेरेकला हरकतींचा सर्वांचे विषय होणार आहे पण त्यातपूर्वी एक सांगू इच्छितो की ह्या पा आराखड्यामध्ये प्रशासन काळामध्ये जो आराखडा पूर्णत्वात आला होता ते नंतर आपल्याला आला काही लोकांनी आपल्या मतांच्या मोजणीसाठी किंवा लोकांच्यामध्ये आपण हिरो बांधण्यासाठी हिरोगिरी केलेली आहे आणि लोकांमध्ये गैरसमज पसरवलेले आहेत की वनस्वज्ञ आणि फॉरेस्ट हे नगरपंचायतने लावलेलं आहे ह्याच्यामध्ये नगरपंचायतचा आणि फॉरेस्टचा काही संबंध नाही आहे ग्रामपंचायतच्या कालापासून फॉरेस्ट आणि ही न आपली जे वनस्वज्ञ ह्या जमिनीत पूर्वीपासूनच आहे हा आराखडा मंजूर करण्यासाठी नगरपंचायतचा नगराध्यक्ष म्हणून माझा या जनतेच्या एका हितासाठी हा आराखडा आमच्या कारकिर्दीत मंजूर व्हावा यासाठी जे बी काय प्रयत्न केले मंत्रालय स्तरावरून किंवा या सर्व याच्यामध्ये याचा ह्या पुऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर समजा पार हो। आराखड्यामध्ये जर सर्वात अग्रसीर आणि एकदम एक नंबरवर असेल तर आपला नगरपंचायत कसंही दोरावा जे आता आपला नगरपंचायत गोव्याच्या बा बाजूला आहे मोपा एवढं मोठं एअरपोर्ट होणार आहे तसंच बाजूला मोठी एम आय डी सी उसअ ह्या पण ठिकाणी होत आहे तर आमची स्वतःची एम आय डी सी नगर आपल्या दोडामाग तालुक्याची पण आता कंपनीज येत आहेत आणि हे केंद्रबिंदू दोडामाग असल्याकारणाने विकास हा झपाट्याने होत आहे आणि नगरपंचायतचा हा आराखडा लवकरात लवकर होणं ह्या एकाही फक्त एक फक्त माझ्या मनात इच्छा होती आणि लोकांच्या फायद्यासाठी केलेला आहे जे रस्ते दाखवलेले आहेत जे काही आराखड्यामध्ये रस्ते दाखवलेले आहेत ज्यांची हरकती आहेतच ज्यांना काही प्रॉब्लेम आहेत आपल्या जमिनी जात आहेत त्यांनी हरकती घेतलेल्या आहेत लोकांना सांगू इच्छितो ज्या जमिनींना रस्तेत नाही आहेत त्या ठिकाणात रस्ते आपण आरक्षित केलेले आहे आपण पण विचार केला पाहिजे की आपल्या दारात जो रस्ता येतो तो कोणाच्या ते जमिनीत न देतो जी वीज येते ती कोणाच्या ते जमिनीत न देते तेव्हा तो तोपर्यंत तो रस्ता येत नाही कोणीतरी त्यासाठी टॅग केलेला असतो रस्ता आपल्या जमिनीचा हे सर्वांनी समजून घेतलं पाहिजे होतं पण जसे कोणाची एकदा अन्याय होत असेल त्याचा आपण जी कमिटी आहे ती कमिटीवर आम्ही पण आहोत त्या कमिटीत आम्ही सुचवून जी हरकती आहे त्याच्यानंतर आपण योग्य प्रमाणात त्यांना आम्ही न्याय देऊ मी सांगू इच्छितो की कोणत्याही लोकांना नगरपंचायतच्या काहीही जो त्रास होणार नाही ह्या आराखड्याचा याचा सर्वात आम्ही नगरपंचायतचे चा, नगर सर्व चा, सदस्य मिळून त्याचं आम्ही विचार करून लोकांचा सर्व प्रश्नांची उत्तरं देण्या देण्यात आहोत विकास आराकरनंतर झाल्यानंतर दे क मार्केट एरिया जी आहे कन्सर्ट एरिया आहे त्यामध्ये कमर्शियल झोन आहे त्यामध्ये रेसिडेन्शियल प्लस कमर्शियल झोन आहे हे लोकांना समजलं पाहिजे ह्याचा फायदा जो नगरपंचायत आता आहे वन पॉईंट वन एफ एस आय मिळतो आराखडा झाल्यानंतर टू पॉईंट फिफ्टी एफ एस आय हा लोकांना भेटणार आहे ज्या ज लोकांच्या जमनी गेलेल्या आहेत आरमचे आरक्षित केलेल्या आहेत आणि ज्या आरक्षित झाल्यानंतर त्यांचा मोबदला पण जागणार भेटणार आहे त्यांना एफ एस आय पण भेटणार आहे जे शहर फक्त आपलं हे चार रस्ते दोडमाग आपला तिराई गोवा आणि बांदा आई हे चार रस्ते दिसत आहेत आणि त्याच्या बाजूनेच विकास होत आहे विकास हा शहराचा सर्वात मोठी उल्हासनगरहून जर जे क्षेत्रफळ आपल्या नगरपंचायतचं मोठं आहे फक्त काही भागात आपला डेव्हलप होत चालला आहे आणि काही भाग तशात पडू नये शेती लोक करत नाही आहे त्यांना रस्ता नाही आहे त्या अनुषंगाने त्या लोकांचा पण फायदा व्हावा आणि शहर पण वाढावं त्या अनुषंगाने काही बायपास पण आपण केलेले आहे त्या बायपासांना बायपासमधून काही लोकांच्या जमिनी खरेच काहीतरी कोणाची चार पाच गुणती जम्मी जमीन असेल आणि जात असेल तर ते आम्हाला पण नको आहे त्याच्यावर आम्ही विचार करून त्याच्यावर काय निर्णय घेणार आहोत पण ही सर्व सांगण्याचा आणि पत्रकार परिषद घेण्याचा एकमेव हेतू की कोणाही लोकांना कोणाचं नुकसान व्हावं आणि कोणाला त्रास व्हावा हे हेतूने न आपला विकास आराखड्याला आम्ही प्रयत्न केला नाही आहे सर्वांचं फायदा होणार आहे सर्वांचं भलं होणार आहे येत्या पंचवीस तीस वर्षात नगरपंचायत आणि हे आपलं दोडामार हे दोळामाग शहर असं राहणार नाही आहे आरोग्याने भरपूर बदल होणार आहेत फास्ट डेव्हलपिंग सिटी सिंधुदुर्गातली आणि फास्ट डेव्हलपिंग जे डेव्हलपमेंट चालू आहे ती दोडामाग नगरपंचायत शहरामध्ये आहे फास्ट एवढे फास्ट डेव्हलपमेंट कुठेही नाही आहे जे मोठे मोठे प्रोजेक्ट पण आता डोळामाग शहरामध्ये येणार आहेत जे गोव्याच्या धर्तीवर प्रोजेक्ट आहेत ते दोडामाग शहरात येणार आहेत या अनुषंगाने लोकांना फायदा व्हावा विकासाचा दृष्टिकोनातनं हा मी आराखडा आपल्या सर्वांच्या सहकार्याने ह्याच्या आपण लवकरात लवकर मंजुरीसाठी आम्ही घेतला आणि तो ला अंतिम टप्प्यात आहे आणि त्याची बारा तेरा तारीखला जी सुनावणी आहे त्याकरिता सर्वांना न्याय मिळवून देण्याचा आम्ही नगरपंचायतमधून नगराध्यक्ष म्हणून आणि माझे सर्व सहकार्य त्यांना प्रयत्न करणार आहोत फक्त काही लोकांच्या ऐकण्यावरून काही लोक आमचे हितचिंतक पण आहेत आणि हितशत्रू पण आहेत राजकीय त्यांना एक मी ह्या पत्रकार परिषदच्या माध्यमातून सांगू इच्छितो लोकांचे गैरसमज करू नका लोकांच्या भावनेशी तुम्ही खेळू नका लोकांना उगास काही पण सांगून मिसगाईड करू नका लोक हे बारा तेरा तारीखनंतर लोक समजतील आणि तेच परत त्यांना तुम्हाला परत उलट परत काही विचारतील त्यामुळे त्यांना माझा सुचव मी एक सुचवतो जे काही पुढारीपणा करून लोकांना जमून फोन लावून असा केला आराखडा तसा केला आराखडा मिसगाईड करत आहेत आणि आपली फक्त स्वार्थासाठी आणि आपल्या फक्त फायद्यासाठी जे काय करत आहेत कर त्यांच्या थांबावं उगाच मला त्यांची नावं घेऊन त्यांच्यावर कारवाई करू करायची मला गरज नाही आहे त्यामुळे आपली राजकीय उंची बघूनच आपलं राजकीय कारकीर्द बघूनच त्यांच्याने पुढचे पाऊल उचलावे ह्या विकास आराखड्याची सर्व लोकांना जनतेला फायदा होणार आहे आणि सर्वांचं भलं होणार आहे आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईमचं सा यूट्यूब चॅनल